नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, खूप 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 छान असाल. अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं आणि स्वयंपाक करत असताना मन प्रसन्न असणं आणि आनंदाने स्वयंपाक करणे हे खूप महत्त्वाचे असते, हो की नाही मंडळी? जसे आपण अन्न ग्रहण करतो ना, तसाच आपला स्वभाव आणि विचार बनत असतात. अन्न हे जर प्रसन्न मनाने व आनंदाने बनवले असेल ना, तेच आपण ग्रहण करत असतो, तर आपले शारीरिक आरोग्य सोबतच आपले मानसिक आरोग्यही चांगले राहत असतं, बरोबर आहे की नाही? तर घरात आहे ना आईंचे नवरात्रीचे उपवास आहेत, तर म्हटलं चला आज मस्त भगरीचे थालीपीठ करूयात. भगर आणि साबुदाणा मिक्स थालीपीठ केलं आहे. आणि इथे झालं काय, पहिलं थालीपीठ माझ्याकडून ना चिटकून गेलं याला तव्याला, तर ते निघतच नव्हतं, कसं तरी काढलं मी. आणि नंतरची बघा एकदम प्रॉपर छान असे थालीपीठ झाले मस्त छान. कोणाला आवडतं हे भगरीचे थालीपीठ सांगा बरं. आणि त्यात थोडासा साबुदाणा घालून मी हे थालीपीठ बनवले त्यामुळे. आणि मला इथे वाटलं होतं की पीठ पातळ झालं त्यामुळे तर नाही चिटकलं ना, पण नाही, असं पीठ पातळ नव्हतं झालेलं, असं व्यवस्थितच होतं. फक्त मी तवा घासून घेतला होता आणि नंतर त्यावर थालीपीठ टाकलं लगेच, मग त्यामुळे ते चिटकलं होतं. पण ठीक आहे, नंतरचे एकदम मस्त आले थालीपीठ. तुम्हाला आठवतच असेल ना की आपण लहान असताना श्लोक म्हटल्यानंतरच जेवायला सुरुवात करायचो आणि स्कूलमध्ये पण आपल्याला तर श्लोक म्हणायला लावायचं टीचर वगैरे. तर कुठला तो, तर हा आठवतो का कोणाला सांगा बरं. वदनी कमल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदन भरण नोहे जानी जे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ. तर कोणाकोणाच्या इथे आहे ना नवरात्रीचे उपवास सर्वच करत असतात, पण आता आमच्याकडे ना आईंनी पकडलेला आहे उपवास, नवरात्रीचे नऊ दिवसाचे पूर्ण उपवास आहेत त्यांचे. आता म्हटलं चला मग त्यांच्यासाठी थालीपीठ करूया आणि त्यांच्यासोबत आपलंही खाणं होऊन जातं, हो की नाही? <laughs> तर असं. आणि इथे बघा आम्ही घट बसवलेले आहेत आणि देवी मा किती सुंदर दिसते ना, या पद्धतीने घट बसवलेला आहे. दिवा लावलेला असतो दगडी, तर हा अखंड दिवा असतो दहा दिवसाचा. कोणाकोणाकडे असतो म्हणजे प्रत्येकाकडे, ज्यांच्या ज्यांच्याकडे घट असेल बसविलेले त्यांच्याकडे असेलच. आणि त्यानंतर बघा आता इथे आई आहे ना नैवेद्य दाखवतात आहे. असा उपवास आहे म्हटलं तुम्हीच दाखवा नैवेद्य, तर आई इथे म्हणतात ते नैवेद्य दाखव. पाणी फिरवताना ओम भूर्भुव स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
होताना.
आणि त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदाराय स्वाहा, ब्रह्मणे अमृताय स्वाहा, म्हणजे हा नैवेद्य देवा तुला समर्पित असतो. तर आज नवरात्रीचा आहे दुसरा दिवस आणि रेड कलर आहे आज, त्यामुळे म्हटलं चला आज मस्त रेड कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे मी. आणि त्यानंतर चला मग आता आहे ना आईंना फराळाचं देऊया. फराळाचं आई करत होत्या पण खायचं पिल्लूला होतं, पण तो लहान आहे त्यामुळे त्याला देता येत नाही.
कसे झाले?
छान झाले.
तुला काय काय देऊ, काय देऊ तुला? हो आज ना सर्वांसाठी मग थालीपीठच केले आणि चटणी एकदम मस्त, आणि यानेच खूप पोट भरलेलं. आणि इथे माझे आहो बघा. काय <laughs> अरे वेडी, काय झालं?
काय नाही.
Work from home. मस्त झाल्या. कोणाकडे उपा म्हणजे ह्या नऊ दहा दिवसाच्या उपवासात काय काय करतात सांगा बरं. आता ज्यांच्या ज्यांच्या घरात उपवास आहे त्यांच्या त्यांच्या घरात नऊ दहा दिवस वेगवेगळे पदार्थ बनत असणार. भरपूर पदार्थ असतात उपवासाचे. मस्त.
आता खाऊन तर झालं आणि नंतर बघा आता हे पसारा तर निघतच असतो, प्रत्येक घरात असंच असतं. आणि नंतर चला मग आता मी पटाफट आहे ना आवरून घेते हे. मला ना अजिबात जेवणानंतर आहे ना भांडे तसेच ठेवलेले आवडत नाही. जेवण झालं की लगेच ओटा स्वच्छ करून भांडे स्वच्छ घासून धुवून ठेवलेले म्हणजे चांगलं वाटतं जरा घरात, नाहीतर खूप पसारा असं वाटतं. कधी नव्हते ना तसेच जर भांडे वगैरे असा ओट्याचा पसारा राहिला आणि आपण गेलोच ना बाहेर तर मला असं वाटतं की बापरे आपले किती कामं पेंडिंग आहे. <laughs> कारण मी त्यामुळे ना कधी ठेवतच नाही हा पसारा. म्हणजे जेवण झालं ना की पटकन आवरून मोकळं व्हायचं, म्हणजे कसं स्वच्छताही राहते आणि छान जरा व्यवस्थित वाटतं घर आणि जरा व्यवस्थित आपल्यालाही वाटतं की हां जरा चला आपलं सर्व आवरून झालेलं आहे. पाणी मी जे स्प्रे करते ना त्यात मी कुकिंग सोडा टाकला आहे, त्यांनी ना स्टाईल एकदम स्वच्छ निघते, त्यामुळे मी स्प्रे करते आणि मगच पुसते. त्यांनी ना स्वच्छ निघून येतो ओटा पण, म्हणजे तेलकट चिकट जे डाग असतात ना ते सर्व निघून येतात. आणि बघा आता माझा ओटा एकदम छान स्वच्छ झालेला आहे.
झालं आता दुपारचं तर आवरून. हे आहे माझं फेस वॉश, तर हे आपण ठेवून देऊयात इथे. म्हणजे माझी रोज लागणारी वस्तू आहे ती, तर त्यामुळे मी तिथेच ठेवते ती. कसं आहे ना आता पिल्लू आहे त्यामुळे ना घरात एवढा पसारा असतो ना की बस लहान बाळ घरात असल्यावर म्हणजे कोण कोण रिलेट करतं की लहान बाळ घरात असल्यावर आणि आपण जसं रेग्युलर राहतो ना त्यापेक्षा लहान बाळ घरात असल्यावर आहे ना जास्त पसारा असतो घरात. <laughs>
आता ते सर्व झालं आणि नंतर आहोंची इच्छा झाली की बिर्याणी खायची. तर म्हटलं चला मग करूयात, पण बिर्याणीचं सामान नव्हतं. तर म्हटलं चला चटाकेदार मस्त छान आहे ना मसाले भात करूयात, थोडी त्यात ते ना टेस्ट बिर्याणीची आणूयात आपण. कांदा कट करताना ना कोण कोण रडतं सांगा बरं. तर मला तर आहे ना जेव्हा सहन होत नाही कांदा, कारण कांदा चिरताना आहे ना नेहमी असं होतं की माझ्या डोळ्यातून नेहमी पाणी येतं. म्हणजे जर कांदा खूप कडू असेल ना तर, आणि जर जास्त कडू नसेल तर एवढं नाही होत, ठीक आहे. तर बिर्याणी करायला किंवा मसाले भात करायला जास्त काही नव्हतं, पण इथे मी कांदा, टमॅटो आणि बटाटा हे तीन प्रकार घेतलेले आहे. बाकीचं वटाणा वगैरे नव्हतं माझ्याकडे किंवा घेवडा वगैरे. तर जेवढा आहे तेवढं सफिशियंट आहे मसाले भातासाठी आणि हा खूप टेस्टी बनतो, तुम्हीही करून बघा. तर चला मग मी तुम्हाला रेसिपी पण सांगते. तेलात आहे ना मी थोडंसं जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आणि नंतर हिरवी मिरची थोडी एक दोन टाकली आहे आणि कांदा आहे ना चांगला परतवून घेतला आहे. कांदा ना मी भरपूर घातला आहे कारण खूप छान टेस्ट येते यानीच. आणि नंतर टमॅटो आणि बटाटा घालून फ्राय करून घेतला आहे. त्यानंतर त्यात दही घातलं आहे आणि थोडेफार मसाले घातले, जसं बिर्याणी मसाला घातला आहे मेन इन्ग्रेडियंट्स, कारण त्यांनीच आहे ना बिर्याणीला खूप छान टेस्ट येणार आहे आपल्या मसाले भाताला. आणि नंतर धना पावडर, हळद, लाल मिरची हे सर्व घातलं आहे. पाणी घालून मीठ घातलं आहे, कोथिंबीर घातली आणि चला मग आता शिजायला ठेवून दिलं. नंतर हे बघा अल्बम बघत बसले होते.
पुरानी यादें ताज़ा हो गई.
हां, आईंच्या जुन्या आठवणी आठवल्या असेल आईंना फोटोज बघून. हम्म. <laughs>
तर इथे बघा ह्या आहेत माझ्या नणंदताई आणि यांचा अल्बम आम्ही बघत बसलो होतो. तर सर्व जुन्या आठवणी यांना आठवत होत्या आहोंना.
ओ माझा गुणाचा नवरा. <laughs> काय हो?
<laughs> हा,
गुणाचे हा ना?
गुणाचं का माहित नाही मला, लाडका आहे.
ओ हा हा.
चला मग अल्बम बघता बघता इथे भातही रेडी झालेला आहे आपला आणि काकडी मस्त चिरून घेतली आहे भातासोबत आणि हा मसाले भात एकदम टेस्टी झाला होता. आणि टी व्ही बघता बघता मस्त मसाले भात एन्जॉय केला.
हम्म, मस्त झाली आहे. हे एवढे गुंग झाले आहेत ना खाण्यामध्ये. काय हो, खूप गुंग झालेत का?
मस्त आली.
मस्त झाली,
तुम खुद ही डिसाइड कर चुके हो तो करो अपने मन का, हमको बताने का क्या जरूरत है। पापा आप ऐसा मत बोलो।
एकदम मस्त.
तर संध्याकाळी चार पाच वाजता ना आईंना मस्त ॲपल मिल्कशेक करून दिला. घरात ॲपल आहे, आईंना म्हटलं चला मी तुम्हाला छान आहे ना शेक करून देते ॲपलचा. तर या पद्धतीने करून दिला आणि हा खूप टेस्टी बनतो, खूप छान लागतो. फक्त आहे ना हा थोडा फ्रीजमध्ये ठेवायचा आणि थोडा थंड होऊ द्यायचा आणि मग प्यायचा, म्हणजे खूप टेस्टी लागतो. आणि नंतर बघा परत आपलं आहेच रोजचं हे काम.
तर चला मग घेतलं मग पटपट आवरून. आणि नंतर संध्याकाळी आहे ना आईंना एवढी भूक नव्हती, कारण फुलफिल नाश्ता झालेला होता ॲपल शेकचा, तर त्यामुळे आई म्हणे जास्त काही करू नको, फक्त रताळी कड, गोड रताळी, आणि ही खूप टेस्टी लागतात बरं का. कोणाकोणाकडे बनतात ही रो गोड रताळी सांगा बरं. तुपात मस्त रताळी छान परतवून परतवून घ्यायची, त्यामध्ये गूळ घालून थोडंसं मीठ घालून पाणी घालून आहे ना ती शिजायला ठेवून दिली. आणि इथे बघा छान मस्त आपली देवी अंबे माते आणि मी बसली छान रांगोळी काढायला. देवीची म्हटलं चला थोडीफार कलाकारी करूयात आणि देवीची प्रार्थना करून छान रांगोळी काढायला घेतली. आणि फार आवडती रांगोळी काढायला, कोणाकोणाला आवडती सांगा बरं. मला ना अशा वेगवेगळ्या छान रांगोळ्या काढायला खूप आवडतात, पण मी एवढी एक्सपर्ट नाही आहे किंवा मला एवढं येतही नाही त्यामधलं. मी बघून बघून थोडंफार काढू शकते, जेवढं येतं तेवढं मी प्रयत्न करत असते. तर काही ह्या पद्धतीने मी रांगोळी काढलेली आहे. तर आजचा vlog इथपर्यंत. चला मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.